अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, ज्योतिषी शास्त्रानुसार बुद्ध्यात्र राजकुमार ग्रह म्हटला आहे आणि वैवाहिक वैज्ञानिक ज्योतिषी शास्त्रानुसार बुध हा बुद्धी आणि वाणीसाठी जबरदस्त ग्रह मानला जातो मित्रांनो. आणि 1 फेब्रुवारी 2024 रोजी 2:08 वाजता मकर राशीत प्रवेश करत आहे. ज्योतिषी शास्त्रानुसार जर कुंडलीत बुध ग्रह असेल तर व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या सुखसुविधा आणि सुखसुविधा प्रदान करतो. कुंडलीत बुध कमजोर असेल तर जीवनामध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या प्रत्येक राशीनुसार बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी राशीनुसार उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, 12 राशींनी 12 उपाय करायचे आहे मित्रांनो. प्रत्येकाने आपापल्या राशीनुसार उपाय करायचे आहे, म्हणजे आपल्या कुंडलीमध्ये येणारे अडथळे दूर होतील मित्रांनो. हे बघा, कोणत्या राशीने कोणते उपाय करायचा आहे हे बघा. मेष राशीच्या लोकांनी, पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी ओम नमो नारायणाचे जप 41 वेळा करायचं आहे मित्रांनो. वृषभ राशीच्या लोकांनी बुध ओम बुधाय नमः याचा दररोज 21 वेळा जप करायचा आहे. मिथुन राशीच्या लोकांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करायचे आहे मित्रांनो. आणि कर्क राशीच्या लोकांनी ओम चंद्राय नमः या मंत्राचे जप 11 वेळा करायचे आहे. सिंह राशीच्या लोकांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करायचे आहे मित्रांनो. आणि कन्या राशीच्या लोकांनी ग्रहासाठी बुध यज्ञ हवन करायचे आहे मित्रांनो. तू राशीच्या लोकांनी ओम श्री लक्ष्मीबाई भैयाय नमः या मंत्राचा दररोज 11 वेळा जप करायचा आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी दररोज 11 वेळा ओम भूमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. मंत्र पुन्हा एकदा ऐका. वृषभ राशीच्या लोकांनी दररोज 11 वेळा ओम भूमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. धनु राशीच्या लोकांनी गुरुवारी भगवान शंकराचे यज्ञ हवन करायचे आहे. मकर राशीच्या लोकांनी शनिवारी हनुमानजीचे यज्ञ हवन करायचे आहे मित्रांनो.
कुंभ राशीच्या लोकांनी रोज ओम वायुपुत्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे मित्रांनो. शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी गुरुवारी वृद्ध ब्राह्मणाला दान करायचं आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि आपापल्या राशीनुसार प्रत्येकाने आपल्याला या महिन्यामध्ये लाभ व्हावे मित्रांनो, यासाठी प्रत्येकाने आपल्या राशीनुसार प्रत्येकाने हे उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, ह्या मंत्रांचे जप करायचे आहे म्हणजे आपल्या ह्या महिन्यामध्ये येणाऱ्या अडचणी आपल्या प्रत्येक दूर होतील मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.